आपल्याला 10 रुपयाला डिश आहे, असं 120 रुपये डझन होते, पण क्वांटिटी असं आहे नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी डबे आहे, कोणाला गिफ्ट वगैरे करायचं आहे तर
हा, केळीचं पण आहे. स्टील मध्ये हे चॉकलेट डबे. अच्छा, 100 रुपयाला सांगतात ते.
डबल.
मस्त आहे 100 रुपये आणि डिझाईनही छान आहे.
हा, याच्यामध्ये
हा आपल्याला इथे 30 रुपयामध्ये ते देतील. जास्त गॅरंटेड.
गॅरंटेड आहे, पॉलिश निघाली तर तुम्हाला ग्लास चेंज करून नवीन मिळेल. किंवा म्हणतात त्याला 150 पाहिजे तर आपल्याकडे सेम.
कामाक्ष दिवा. हा, हे हॅमरिंग केलेलं आहे पूर्ण.
हा, हे हॅमरिंग लेझर प्रिंटिंग आहे या.
हा, हे लेझर प्रिंटिंगचे बघा, मी बार्गरिंग ह्याच्यात पण केली आहे.
हा हा बरोबर, चांगली क्वालिटी.
ही 100 रुपयाला कडे आणि कडे मस्त आहे. नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva. सर्वात प्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण आलेलो आहोत दादर येथे. दादर वेस्ट मध्ये माझ्या मागे तुम्ही बघताय तर कबूतरखाना आहे. कबूतरखान्याच्या अगदी सरळ आलं की 5 मिनिटांच्या अंतरावर जे शॉप आहे त्या शॉप मध्ये आपण खास हळदी कुंकवासाठी भांडी पाहणार आहोत. तर ही भांडी अगदी 10 रुपयापासून या शॉप मध्ये मिळतात. तर या शॉपचा जो ऍड्रेस आहे Kamal Metal, shop number 16, King Krest Shopping Centre, Bhawani Shankar Road, Dadar West, Mumbai. माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दादा, अमन दादा आपल्याला ना इथे लावलेले सर्व हळदी कुंकासाठी खास प्लेट आहे, बऱ्याच अशा वस्तू आहेत, बरीच अशी भांडी जी आपण पाहणार आहोत. तर आम्हाला ना प्रत्येकाची किंमत आणि डझन मध्ये घेतले तर तुम्ही किती काय कमी करणार हे सर्व सांगा.
हा चालेल. हा हा आता जसं हे समजा आपल्याला 10 रुपयाला डिश आहे, असं 120 रुपये डझन होते, पण क्वांटिटी असेल तर तुम्हाला 100 रुपये डझन, 90 रुपये डझन होऊन जाईल.
हा, अच्छा,
याच्यामध्ये वेगवेगळी साईज आहे, 12 रुपये, 15 रुपये वाली आहे.
हा
अशामध्ये तुम्ही समजा एवढे मोठे वगैरे डिश घेतले तर असं 240 रुपये डझन, 200 रुपये डझन तुम्हाला वेगळी व्हरायटी वस्तू मिळून जाईल.
हा हो,
त्याच्या समजा तांब्या पितळेमध्ये पाहिजे असे दिवे आहे, 40 रुपये, 30 रुपयाला दिवे मिळणार.
हा, अच्छा, हे कसे आहेत सांगितलं?
हा, हे तुम्हाला 60 रुपयाला दिवे पडतात.
60 रुपयाला पितळमध्ये.
हा, आता हे दिवा जो आहे हा प्युअर पितळमध्ये, काय म्हणजे मिक्सिंग वगैरे नाही.
हा
आता हे आपला दिवा आहे, हा तुम्हाला 30 रुपयाला दिवा पडतो.
हा 30 रुपयाला.
हा, डझन मध्ये 30 रुपयाला होऊन जाईल, क्वांटिटी असेल.
याच्या साईज पण मिळेल आपल्याला?
याच्यामध्ये साईज मोठे पाहिजे तर मोठे पण मिळून जाईल अजून तुम्हाला.
मिळून जाईल. ओके.
हे असं देवगडू वगैरे पाहिजे तर 60 रुपये, 70 रुपयाला हे हा हा म्हणजे 70 रुपीजला हा पडतो तुम्हाला देवगडू.
हा हा 60 रुपयाला आहे. अच्छा, 70 रुपीजला. जर जास्त घेतले तर 60 रुपयाला देईल.
हा, तर क्वांटिटी मध्ये होऊन जाईल.
हे कसे आहेत आणि?
हे आपलं हे तुपाचं भांड आहे, हे असं 50 रुपयाला पडतं, पण जर समजा क्वांटिटी असेल तुम्हाला तर 35 रुपये, 40 रुपये पर्यंत होऊन जाईल तुम्हाला.
हा, अरे वा, 35 पर्यंत ठीक आहे दादा.
हे असं आपलं देवाची देव समोर ठेवण्यासाठी केळीचं पान आहे, नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी प्युअर स्टील मध्ये हे तुम्हाला.
हा, केळीचं पण आहे स्टील मध्ये. हे ह्याची काय साईज वाईज आहे? 1 नंबर, 2 नंबर.
हा, हे साईज आहे 1 नंबर, 2 नंबर, अजून मोठी साईजेस पण येतात याच्यामध्ये.
अच्छा, 1 नंबरची किंमत काय आहे?
तर 1 नंबरची हे 40 रुपीज पर्यंत असं.
40 रुपये. आणि जाड आहे चांगलं आणि प्युअर स्टील आहे.
हा, जाड क्वालिटी म्हणजे प्युअर स्टीलची आहे, गॅरंटीड वस्तू आहे.
आणि हे जे 50.
हे 50 रुपयेपर्यंत आहे. असे लहान छोटे गडू वगैरे आहे, पूजा वगैरे करण्यासाठी वगैरे हे सगळे आहे.
हा, पूजासाठी. याच्यात साईज ही आहे.
हा, ह्याच्यामध्ये हे 3 साईज येतात, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर.
याची काय किंमत सांगितली?
हे 25 रुपयाला पडते.
25 रुपयाला. आणि क्वांटिटी मध्ये कमी होती, म्हणजे 20 रुपयापर्यंत वगैरे आपल्याला.
हो, 25 रुपये क्वांटिटी मध्ये कमी होते. हा, होऊन जाईल.
हा, बघा किती मस्त आहे. 20 रुपयामध्ये पण आपण घेऊ शकतो. छान आहे हा.
पण क्वांटिटी मध्ये हा. आणि हे पेले आहेत ते?
हा, हे पेले आहे, हे 25 रुपयाला पेले पण पडतात. त्याच्यामध्ये साईज येतात, हे थोडी मोठी साईज आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, मोठी साईज आणि जाड आहे मेन क्वालिटी स्टील.
हा, क्वालिटी म्हणजे स्टीलची सगळी हेवी आहे, असं लाईट क्वालिटी वाला नाही आहे.
हा, लाईट नाही. आणि इथे आपण पाहिल्या त्या वेगवेगळ्या टाईपच्या सगळ्या प्लेट्स आहेत.
हा,
तर ही प्लेट एक मला सांगा कशी आहे? जाड वाटते चांगली.
ही प्लेट अशी 25 रुपयाला आहे, पण डझन वगैरे घेतली तर 20 रुपयापर्यंत होऊन जाते.
20 रुपयामध्ये होऊन जाईल.
हा, हे बाउल आहे, हे आता हे 30 रुपीजला आहे, पण हा, पण जाड क्वालिटी येणार आणि डझना वगैरे मध्ये घेतले ना तर तुम्हाला 25 रुपयेपर्यंत असं होऊन जाईल.
अच्छा, आणि हे बाउल आहे ते 30 रुपयाला. जाड आहे क्वालिटी. होऊन जाईल. अच्छा, आता आपण आहे ना थोडे मला टिफिन वगैरे असे असतील तर दाखवा.
टिफिन वगैरे दाखवतो, या आतमध्ये दाखवतो. आपल्याकडे हे असं मोरपंख डिझाईन वाला डिझाईन आहे.
मोर, हा, ऍपल मध्ये मोरपंख ना.
हा, मोरपंख डिझाईन वाले डबे आहे.
अच्छा,
हे असे मटका शेप वाले डबे आहेत.
याची काय किंमत आहे?
हे असं 120 रुपीज आहे, पण क्वांटिटी असेल तर 100 पर्यंत होऊन जाते.
हा, 100 पर्यंत. आणि झाड आहे असं कोणाला देण्यासाठी हा चांगलं आहे आणि काहीतरी ऍटलिस्ट ठेवू शकतो.
म्हणजे स्टील एकदम हेवी आणि दिसायला पण मोठं आहे, चांगलं आहे एकदम, ठेवू शकतात बरोबर.
छान आहे हा. आणि हा आहे तो, हा पण छान आहे चपाती वगैरे ठेवण्यासाठी.
हे बघा, हे आता मटका डबा आहे. याच्यामध्ये एक हे 40 रुपयाला पडते, 40 रुपीज.
याची काय किंमत आहे? 40 रुपयाला. आणि हे ते
याच्यामध्ये एक हा, हे चपटे आपले चॉकलेट डबे आहे, कोणाला गिफ्ट वगैरे करायचं आहे तर साईज येते 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर अशी साईजेस येते याच्यामध्ये.
चॉकलेट डबे. अच्छा, साईज पण याच्यात सेम. ह्याची काय किंमत आहे?
हे काय तुम्हाला 40 रुपीज पर्यंत पडेल, मोठावाला 60 रुपयापर्यंत पडून जाईल.
40 रुपयाला. पण हे जाड आहेत एकदम, कळून येतं लगेच आपल्याला.
याच्यामध्ये अशी हंडी वगैरे पण आहे बॉक्स पॅकिंग सकट 100 रुपयेपर्यंत, 120 रुपयेपर्यंत.
अच्छा, हा,
जर समजा थोडं मोठं काय सोसायटीचा कार्यक्रम वगैरे असेल तर हे मोठी साईज आहे.
सोसायटी छान आहे हे 100 रुपयाला.
हे 120 वाले.
मोठी साईज हे 100 रुपयाला सांगतात ते.
याच्यामध्ये असं डबल,
मस्त आहे 100 रुपये. आणि हे डिझाईनही छान आहे.
हा, याच्यामध्ये
तर आपण हा बघितला सिंगल मध्ये होता, डबल मध्ये, फक्त साईज छोटी आहे याची.
हा सिंगल बॉक्स मध्ये, हा डबल मध्ये बॉक्स पॅकिंग आहे. हा, साईज मोठी साईज पण आहे, छोटी साईज पण आहे, दोन्ही साईज आहे याच्यामध्ये साईज मिळतात.
अच्छा, दोन्ही साईज मध्ये. याची काय किंमत आहे?
हा, हे तुम्हाला 200 सेट 200 रुपयाला पडतं.
200.
याच्यामध्ये छोट्यामध्ये पण सिंगल येणार आणि मोठ्यामध्ये पण सिंगल येणार, दोन साईज आहे याच्यामध्ये.
हा, मोठ्यामध्ये पण सिंगल. अच्छा, हे डबे नॉर्मल जे आपले असतात.
याच्यामध्ये मग आपल्याकडे हा, हे आपले रेग्युलर स्टीलचे डबे आहेत जे असतात ते 50 रुपये, 40 रुपये वाले, असं क्वालिटी
हा, पण मी आता स्टील तुमच्याकडे जे पण घेतलं ते जाड होतं, म्हणजे पातळ.
जाड येणार एकदम. हे बघा, हा, हे ठसेवाली वाटी आहे, हे 50 रुपयेपर्यंत आपल्याला वाटी पडते.
ही वाटी पण मला सांगा. हा, 50 पर्यंत ना.
याच्यामध्ये अशी वाट्यामध्ये डिश पण आहे.
डिश पण आहे. याची काय किंमत आहे?
हा, हे डिश 40 रुपयेपर्यंत पडते.
40 रुपये. पण आपण क्वांटिटी मध्ये घेतलं कमी होईल, कमी होईल.
हा, क्वांटिटी मध्ये कमी होऊन जाईल. याच्यामध्ये एक हे बघा, असे ट्रे वगैरे आहे ना, स्क्वेअर मध्ये ट्रे वगैरे पाहिजे, ट्रे पण मिळून जाईल आपल्याला क्वालिटी वाईज.
हा, आता पण ह्या हा हा हा, आजकाल खूप हे ट्रेंडी चालेल.
हा, ट्रे खूप चालले. याच्यामध्ये अजून एक शेप आहे, ओव्हल शेप पण आहे. आणि
याची काय किंमत आहे दादा? मला प्राइस पण सांगा जेणेकरून कळेल.
हा, हे 35 रुपीज पर्यंत ट्रे पडते.
35 मध्ये.
हा, 35 ते क्वांटिटी मध्ये हा 30 रुपयेपर्यंत देऊन टाकेल जास्त क्वांटिटी.
आणि जर क्वांटिटी मध्ये घेतलं तर 30 रुपये पर्यंत वगैरे तुम्ही देऊन टाका. मस्त बघा, मी बार्गेनिंग पण करते व्हिडिओ मध्ये, तुम्हाला कळलं असेल. हा जो ट्रेन आपण बाहेर घेतला 35-40 रुपये नॉर्मली सांगतात.
मी ज्या ज्या शॉप मध्ये बघितले, पण हा आपल्याला इथे 30 रुपयामध्ये ते देतील, जास्त क्वांटिटी मध्ये असेल तर.
हे बघा,
दादा, आपण व्हिडिओ मध्ये सांगतोय हा.
हे बघा, हे असं एक ओव्हल शेप मध्ये पण आहे त्याच्यामध्ये.
हा, हे थोडं जाड आहे आणि मोठं आहे.
हे थोडं साईज मोठं पण आहे. हे काय 55 रुपीज पर्यंत आहे.
हा हा,
त्याच्यामध्ये क्वांटिटी असेल तर थोडं अजून कमी, अजून बघा जास्त थोडं समजा 100-120 रुपयाचं बजेट असेल तर आपल्याकडे अशी समई वगैरे आहे, कमळेचा दिवा आहे.
कमी होईल. हा, समय पितळेमध्ये नाही, प्युअर पितळे.
हा, प्युअर पितळेमध्ये सगळं. एक आता हे बघा, हे नवीन वस्तू आली आहे. हे आपल्याकडे ग्लास आहे, आतून स्टील आहे, बाहेरून पितळ आहे पूर्ण.
हा, ग्लास आतून स्टील आहे.
आणि जसं हे जे पॉलिशन आहे जशी आहे तशीच राहणार, गॅरंटेड आहे.
हा, गॅरंटेड.
पॉलिश निघाली तर तुम्हाला ग्लास चेंज करून नवीन मिळेल डायरेक्ट, गॅरंटेड वस्तू एकदम.
अच्छा, तरी किती तुम्ही गॅरंटी देणार ह्याची?
हा, लाईफ टाईम, लाईफ टाईम, जोपर्यंत तुम्ही ग्लास वापरताय तोपर्यंत वॉरंटी आहे याची.
लाईफ टाईम देणार वॉरंटी. अच्छा, आपण
काही कोटिंग निघाली, काही झालं तर तुम्ही घेऊन येऊ शकता आमच्याकडे.
आतमध्ये बघा स्टील मध्ये, मी तेही दाखवते. आणि बाहेर नाही ना हे पितळ आहे.
पितळ आहे पूर्ण.
आणि ते सांगतात ते जर ह्याची कोटिंग गेली लाईफ टाईम ते आपल्याला सर्व्हिस तुम्ही देणार आम्हाला नवीन ग्लास.
हा, वॉरंटी आहे. हा, चेंज करून डायरेक्ट नवीन ग्लास मिळणार तुम्हाला कोटिंग निघाली तर.
आणि याची किंमत काय?
हे असं सिंगल पीस 150 रुपीजला आहे, पण जर समजा तुम्हाला क्वांटिटीमध्ये बल्कमध्ये घ्यायचं असेल तर 120, 110 पर्यंत तुम्हाला आम्ही करून देऊ.
हा, म्हणजे 110 120 ला देतील, डिपेंड ऑन क्वांटिटी.
हा, डिपेंड ऑन क्वांटिटी. असं सिंगल पीस दोन पीस पाहिजे तर 150 रुपयाचा प्राइस याच्यामध्ये.
अच्छा, ओ 150 रुपये. दादा मला हा करंडा दाखवा.
हा, हे घ्या, हा कुंकवांचा, हळदी कुंकवांचा करंडा आहे स्टील रुपयाचा.
हा, हा कसा आहे?
हा 40 रुपीजला आहे असा.
40 रुपये.
हा, हे 40 रुपयाला आहे.
होय.
क्वांटिटीचा प्राइस सगळं नेगोशिएबल होणार.
हो, अगरबत्तीचं स्टँड.
अगरबत्तीचं स्टँड आहे पितळेमध्ये.
हा,
याच्यामध्ये एक हा मोठा दिवा आहे.
याची प्राइस सांगा पहिले.
हे अगरबत्तीचा दिवा आपल्याला 60 रुपयेपर्यंत पडेल, 60 रुपीजला आहे, 60 रुपयाला आहे.
हे 60 ला आहे.
एक याच्यामध्ये नाही, याच्यामध्ये साईज एकच येते, याच्यामध्ये वेगवेगळे मॉडेल येतात.
अच्छा, याच्या साईज आहे की एकच?
मी थांबा तुम्हाला मॉडेल दाखवतो.
मला जरा मॉडेल दाखवा याचे.
हे बघा, याच्यामध्ये एक हा असा मॉडेल येईल, हा 55 रुपयाला आहे.
हा, एक हा येतो.
एक असा हा डिश सकट येणार तुम्हाला.
हा, ओके, म्हणजे आपण 3 दाखवू शकतो.
हा हा,
आणि मला तिघांची परत किंमत सांगा या अगरबत्ती स्टँडची.
ठीक आहे, इकडे ठेवून द्या बाजूला.
हा जो आहे तो
हा वाला आपल्याला 75 रुपीजला आहे. हा वाला जो आहे हा 55 रुपयाला आहे.
75 रुपीज, 55 ला आहे, 65 रुपीज पर्यंत आहे.
हा जो आहे हा 65 रुपीज पर्यंत आहे.
अच्छा
आणि आपल्याकडे तुम्ही जे पण समजा हे दिवे वगैरे काय पितळेची वस्तू घेणार ना, तर आपल्याकडे तुम्हाला एक्स्ट्रा सेपरेट बॉक्स पाहिजे ना तर ते पण मिळू शकतात. हे बघा असं, हा बॉक्स म्हणजे प्रिंटेड बॉक्स पण असं तुम्हाला प्रिंटेड बॉक्स मिळणार.
अच्छा, म्हणजे बॉक्स मध्ये तुम्ही पॅक करून देणार.
सगळं पितळेची वस्तू जे काही घेतली ते बॉक्सेसचे चार्जेस वेगळे असतात, पण ते त्याच्यामध्ये आपण ते ऍडजस्ट करून देऊ शकतो.
हा, इन्क्लूड करून तुम्ही घेणार. म्हणजे जर मी हा दिवा घेते, समजा मी 15 पीस घेते, तर विथ बॉक्स तुम्ही सेम प्राइस राहणार, त्याचे चार्जेस नाहीये,
हा, इन्क्लूड करून आपण देऊ शकतो. हा, विथ बॉक्स पण आपण करून देऊ शकतो. हा, सेम प्राइस आहे. हा, क्वांटिटी जास्त असेल तर नाही घेणार चार्जेस, पण हा मग एक असं आपल्या
नाही घेणार. हा, हा एक मला दिवा दाखवा.
ह्याची काय किंमत आहे?
याची किंमत आहे आपल्याला 150 रुपीज. कामाक्षी दिवा म्हणतात त्याला.
150. कामाक्ष दिवा. हा,
150 रुपीजला आहे. चांगला वाला एकदम प्युअर ब्रास आहे.
प्युअर ग्लास आहे ना. आणि ह्याच्यात पण काही कमी होते जरी आपल्याला सिंगल जरी समजा कोणाला असं घरी पूजा करण्यासाठी घ्यायचंय, होऊन जाईल ना.
हा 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 होऊन जाईल. हा, सगळं होलसेलचं आहे आपलं. एक हे बघा, आता हे ट्रॅव्हलिंग कॉफी मग आलाय, हे पण चांगली वस्तू एकदम.
हा हा, मस्त आहे.
लोकांचं बजेट म्हणजे गरम पण राहील याच्यामध्ये, इन्सुलेटेड आहे.
हा,
तुम्ही चहा कॉफी एक कप या 2 कप ठेवली तर गरम पण राहणार आणि चांगली वस्तू आहे, लीक वगैरे पण नाही होईल.
ओके. पण हे आपण तुम्ही सांगता गरम ठेवून राहणार, पण किती वेळ तरी पण?
गरम राहणार याच्यामध्ये, 2 तास 3 तास गरम राहील याच्यामध्ये.
अच्छा,
आणि म्हणजे प्राइस पण रिझनेबल आहे.
म्हणजे वॉरंटी आहे तितक्या वेळ आहे.
हा हा प्राइस पण रिझनेबल आहे. 100 रुपीजचा प्राइस आहे याला.
अच्छा, ब्रेक टाइम मग.
विथ बॉक्स येणार. म्हणजे कोणाला तुम्ही ट्रॅव्हल करताय, घरातून ऑफिस करताय, कुठे बाहेर जाताय, कप वगैरे मध्ये कॉफी, हा बेस्ट आहे, बेस्ट आहे सगळं.
हो, हा, बाहेर जाते. ट्रॅव्हल पर्पज साठी बेस्ट आहे. किती बोलला त्याची किंमत?
हे 100 रुपीजला आहे.
प्रत्येक व्हिडिओ मध्ये तुम्ही करंडे बघितलेच असेल, त्याप्रमाणे हा करंडा एक आहे. हा 60 रुपये ना दादा?
हा हा 60 रुपये. याच्यामध्ये एक अशी मोठी साईज पण आहे.
साईज आहे.
हे साईजला मोठी आहे थोडं.
अच्छा, ही 1 नंबर आहे, हा 2 नंबर आहे.
हा हे 2 नंबर आहे. हा हे वाला 90 रुपीज पर्यंत पडते.
अच्छा, याची काय किंमत आहे? 90 रुपीज पर्यंत. आणि हा वाव, मस्त.
एक असं 4 मुखावाला आहे. हे वाला 150 रुपीजला आहे आपल्याला.
हळद, कुंकू, तांदूळ, अजून आपण काही ठेवू शकतो आपल्या चॉईस प्रमाणे असं आहे. आणि हा हेवी आहे खूप, जाड आहे खूप.
हेवी आहे, जाड आहे त्याच्यापेक्षा.
काय किंमत बोलला दादा?
हे 150 रुपीज आहे, 150 रुपये.
150. अच्छा,
याच्यामध्ये असं छोटी चंदन वाटी वगैरे पूजासाठी ठेवण्यासाठी आपल्याला पाहिजे तर ते पण.
हा हा हा, चंदन वाटी लागतेच किंवा उगळलेलं कुंकू वगैरे असं ठेवण्यासाठी.
हा ते ठेवण्यासाठी बरोबर आहे.
कितीला आहे ही?
ही वाटी 50 रुपीजला आहे, 50 रुपयाला आहे, छोटीशी
50 रुपये. छान आहे,
पितळमध्ये प्युअर एकदम.
पितळमध्ये. आणि ही सर्व असे प्लास्टिक मध्ये येते.
हा प्लास्टिकमध्ये पाहिजे, प्लास्टिकमध्ये पण वस्तू मिळणार.
हे कसे ट्रे?
हे सगळं 15 रुपये 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे
त्याच्यामध्ये वेगवेगळे शेप येतात, पानाचा आकार येतो, गोल आकार येतो, चौरस आकार येतो.
पानाचा वगैरे बरेच आहे तुमच्याकडे इथे. तुम्ही खास आहे हळदी कुंकासाठी तुम्ही
हा याच्यामध्ये हा हे सगळं आता स्पेशल हळदी कुंकवासाठी लावलेलं आहे.
लावलेलं. अच्छा दादा, हा एक मला हे दाखव, हा कसा आहे?
बाकी हा गाडी आपल्याला पडते 300 रुपीजला.
300.
हे हॅमरिंग आहे आणि पूर्ण हँडवर्क आहे. याच्यामध्ये एक असं पाहिजे तर आपल्याकडे सेम, हा हे हॅमरिंग आहे हँडवर्क मध्ये.
हे हॅमरिंग केलेलं आहे पूर्ण
एक असं पाहिजे तर हे प्लेन आहे, साईज सेम आहे, शेप साईज सेम मिळणार.
प्लेन मध्ये. याची काय किंमत आहे?
हा हे वाला 100 रुपयेपर्यंत आहे काय.
100 रुपयापर्यंत. कारण ह्याच्यात तसं वर्क नाही, काम नाही केलेलं आहे.
हा हा वर्क नाही आहे, हे प्लेन आहे, ते हँडवर्क केलंय त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये पण साईजेस येतात तुम्हाला, 3-4 साईज छोटे मोठे मिळून जाईल, त्याच्या हिशोबाने प्राइस आहे.
3-4. पण साईज वाईज पण म्हणजे हा व्यवस्थित वाटतो आणि मोठा दिसायलाही चांगला आहे.
हा दिसायला चांगला दिसतो. हा व्हेरायटी.
जास्त काय ठीक आहे. हा जरा पडला वगैरे तर थोडीस टेन्शन आहे.
हा एक याच्यामध्ये आपल्याकडे बघा हे वाली एक वस्तू आहे, टी शुगरसाठी 2 पीसचा डब्यांचा सेट आहे.
हा, हो, ऍपल डब्बा.
हा
आणि तिथनं आपल्याला कळतं ते ओपन नाहीये का प्लास्टिक
हा आहे ना, प्लास्टिक ओपन आहे याचं.
असं.
हे आपल्याला 150 रुपीजला सेट पडतं.
सेट आहे हा पूर्ण.
दोन डब्यांचा.
दोन डब्यांचा.
याच्यामध्ये आपल्याकडे एक अजून क्वालिटी असते, ते थोडी लाईट क्वालिटी आहे ना, ते आपल्याला 100 रुपये, 110 रुपयाला सेट पडून जाईल.
ओके. 110 रुपये. म्हणजे तुम्ही तिथे तसे जे डबे लावले त्याप्रमाणे तुम्ही ते पण दाखवा.
हा, तसे लावले, बरोबर. ते पण दाखवतो तुम्हाला.
दादा, हॅमरिंग मध्ये ग्लास पण असेल ना तुमच्याकडे? मला तो पण दाखवा.
हा, हे बघा.
आहे ना? हा, हा पूर्ण टी आणि कॉफ शुगर.
आणि शुगर, हा, प्लास्टिक पॅकिंगमध्ये.
टी आणि शुगर साठी प्लास्टिक पॅकिंग मध्ये मी जसं त्यांना विचारत होते त्याप्रमाणे.
याच्या हे बघा, हे आपल्याकडे ग्लासमध्ये व्हरायटीज आहे.
हा.
ग्लासमध्ये आहे. हे मशीन लेझर प्रिंटिंग आहे.
हा, हे लेझर प्रिंटिंगचे आहेत.
हे आपले टूल टच प्रिंटिंग आहे.
हा.
हे आपले हॅमरिंग आहे.
हॅमरिंगचे, हॅमरिंग मध्ये छान वाटतात मोस्टली.
हा, हे आपले रेग्युलर नॉर्मल ग्लास जे असतात ते.
हा.
याच्यामध्ये तुम्हाला शेप वगैरे सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे शेप मिळून जाईल हॅमरिंगमध्ये किंवा याच्यामध्ये तुम्हाला.
याची आपल्याला प्रत्येकाची किंमत वेगळी असेल.
प्रत्येकाची, हा, प्रत्येक आता समजा हा वाला जो ग्लास आहे हा 20 रुपयेपर्यंत पडतो आपल्याला.
हा.
हा जो आहे हा 30 रुपीज पर्यंत पडेल. हा जे लेझर प्रिंटिंग, हा जशी क्वालिटी.
जशी क्वालिटी आहे तशी प्राइस वाढेल.
आता हे लेझर प्रिंटिंग आणि हॅमरिंग वाले ग्लास आहे, ते आपल्याला 45 रुपीज पर्यंत पडून जाईल.
हा. ऍज अ आकारही छान आहे.
क्वांटिटी असेल तर आपल्याला तुम्हाला नेगोशिएबल होऊन जाईल.
मस्त आहे ना याचा आकार. कशा आहेत या प्लेट दादा?
हे आता ठसेवाले नवीन प्लेट आलेले, डिझायनर चांगले, हे आपल्याला काय 70 रुपीज पर्यंत पडून जाईल.
हा. 70 रुपये.
हा, हे 90 रुपीजला आहे. त्याच्यामध्ये मोठं जेवण्यासाठी पाहिजे तर जेवण्यासाठी आहे 100 रुपीज, 120 पर्यंत.
साईज पण आहे. आणि आता ह्या अशामध्ये तुमच्याकडे अजून प्लेन मध्ये वगैरे अशा आपल्या मिळून जातील.
हा, प्लेन मध्ये पण आहे ना. हे बघा, शेप डिझाईन वाले पण आहे पाहिजे तर.
हा.
हे असं मशीन प्रिंटिंग वाले, फ्लावर प्रिंटिंग वाले आहे, हे वाले आहे.
हे डिजिटल प्रिंट येतात मशीन प्रिंट मधल्या. हा.
याच्यामध्ये तुम्हाला प्लेन पाहिजे, पूर्ण प्लेन वाले पण मिळून जाईल.
अच्छा.
असे नाही तर वेगळ्या,
याची किंमतही मला जरा सांगा दादा.
हा, हे 70 रुपीज पर्यंत पडेल छोटेवाले, हे मोठे 90 पर्यंत आहे.
हा. 90 ला.
याच्यामध्ये जेवणाची ते मोठी साईज वगैरे घेतली तर 120 रुपये, 130 रुपये, साईज अनुसार रेट आहे.
आणि अच्छा.
एक आता हे आता फाईन वन प्लेट आहे, राईस प्लेट म्हणतात त्याला, हे पण चांगलेवाले आहे, 100 रुपयेपर्यंत आहे.
अच्छा. राईस प्लेट.
आणि क्वांटिटीमध्ये तुम्हाला जर देण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्हाला अजून काय जे काय असेल रेट आपण कमी जास्त करून.
कमी करून देणार.
याच्यामध्ये 100, 120 म्हणजे बघा, हे अशी कढाई पण आहे स्टीलमध्ये.
हा. कशी आहे कडे?
हा, ही कढाई आपल्याला 120 रुपीजला पडते.
120. आणि जास्त क्वांटिटी मध्ये घेतलं निगोशिएट होणार.
हा, तर होऊन जाईल, नेगोशिएट होऊन जाईल. हा हा
100 रुपयापर्यंत दादा ठीक आहे, 100 पर्यंत द्या.
ठीक करून.
रिअली 100 पर्यंत ठीक आहे. जरी सिंगल घ्यायची असेल तर एक ठीक आहे 100 रुपयाला.
हा हा, बरोबर आहे. चांगली क्वालिटी.
बघा, मी बार्गेनिंग ह्याच्यात पण केली आहे. ही 100 रुपयाला कढई आणि कढई मस्त आहे, मजबूत आहे. आणि दादा यांचे जे हँडल आहे हे कधी कधी कसं माहितीये लूज होतात, मग ते टाईट होणार,
हा, नाही नाही, हे फिक्स रिबेट हँडल, हे लूज नाही होणार तुम्हाला.
हे लूज नाही होणार ना?
नाही, काही प्रॉब्लेम नाही येणार यांना.
ओके, वेल्डिंग मजबूत आहे.
हे वेल्डिंग वगैरे किंवा स्क्रू फिटिंग नाही आहे, प्रॉपर रिबीट हँडल आहे, खराब नाही होणार.
नाही, मी आता खेच, हा स्क्रू नाहीये तिथे, रिबेट मारले.
हे रिबीट मारलेले, हे खराब नाही होणार कधी तुम्हाला.
हा, कारण कसं होतं माहिती का, आमच्या लेडीजचा हाच प्रॉब्लेम आहे की आम्ही ठेवलं की एक जातो एक राहतो.
हा, नाहीतर लूज होतं.
हा, त्यासाठी तसं नाही.
हा हा, नाही बरोबर, नाही तसं नाही होणार याच्यामध्ये तुम्हाला.
ओके, ह्याच्यात आपल्याला साईज मिळून जाईल.
हा, याच्यामध्ये 4-5 साईज येतात. हे बघा इकडे लावलेले आहे सगळे, मोठी, त्याच्यावर मोठी, अजून मोठी, सगळे साईज लावलेले आहे आपण.
अच्छा, या सर्व साईज लावले. म्हणजे मोठी ही फर्स्ट नंबर आहे, ही सेकंड नंबर, ही थर्ड नंबर आणि ही 4 नंबर.
ही जे सर्वात, हा, हे फर्स्ट नंबर आहे.
जसं घेऊ त्याप्रमाणे प्राइस तुम्ही करून देणार.
जसं बरोबर प्राइस लावले तसं हिशोबाने.
ठीक आहे.
स्टील मध्ये 9 नंबर, 10 नंबर, बघा अजून मोठी साईज पण आहे याच्यामध्ये.
स्टील मध्ये आहेत. अच्छा, हा, 11 नंबर वगैरे.
हा, पितळेमध्ये पाहिजे तर पितळेमध्ये पण लावलेली आहे, दोन्ही लावले.
आणि अच्छा, काय किंमत आहे या स्टीलच्या?
आता हे 100 रुपयापासून स्टार्ट होते.
100 रुपयापासून.
हा, 100.
हा, असं गिफ्टिंग देण्यासाठी पण खूप छान ऑप्शन आहे.
हा, गिफ्टिंग वगैरे साठी आणि डेली यूज साठी पण सगळ्यांना कामी पडणार ते, किंवा पूजा वगैरे असेल त्याच्यासाठी पण कामी पडतं.
अच्छा, एक आपण काढून बघू शकतो दादा?
हा, दाखवतो.
एक मला दाखवा, ही वरची दाखवा नाही तर ही दाखवा, कारण बघितल्यावर कळतं ना कसं आहे.
नाही, हा आतमध्ये वर्क वगैरे केलेलं आहे, मीना वर्क केलेलं आहे पूर्ण.
वर्क केलंय. पण दादा हे वर्क पाणी वगैरे लागल्यावर नाही जाणार शुअर?
नाही, नाही जाणार, नाही जाणार. हा हा, गॅरंटी नाही जाणार ते.
अच्छा, कोणाला छोटी अशी गिफ्टिंग साठी तरी द्यायचं असेल तरी छान आहे. लग्न सीझन आता चालू आहे तर गिफ्टिंग साठी पण छान आहे. आपण कपडे वगैरे साड्या वगैरे त्यापेक्षा हे छान आहे.
देतो. हा, त्याच्यापेक्षा हे पण देऊ शकतो.
आणि हे लक्षातही राहील की कोणाच्या लग्नामध्ये आपल्याला मिळालंय ते.
हा
100 रुपीज ना?
हा, हे 100 रुपीज पर्यंत.
आणि ह्याच्यात पण आपण जास्त घेतलं थोडंफार कमी होतील ना?
हा, होऊन जाईल, कमी जास्त होऊन.
ह्याच्यात पण आपल्याला कमी करून देतील ते.
हे बघा, हे आपल्याकडे एक सी थ्रू डबे आहे, साईड मध्ये सी थ्रू म्हणजे आपण काही पण मसाला, ड्रायफ्रूट काही पण ठेवलं तर ते आपल्याला दिसण्यासाठी याच्यामध्ये एक ऑदर ऑप्शन आहे.
हा,
हे वरतून सी थ्रू आहे, वरतून तुम्ही बघू शकता की किती काय ठेवलंय काय हे.
वरतून आहे.
याच्यामध्ये तुम्हाला सिंगल पीसचं, डबल पीसचा सेट मिळतो, 3 पीसचं, असं वेगवेगळं.
3 पीसचा पण मिळून जाईल.
हे बघा असं आता हा जो आहे हा डबल पीसचा याचा सेट आहे, बॉक्स पॅकिंग येणार तुम्हाला.
हा बॉक्स पॅकिंग आहे पूर्ण. याची काय किंमत आहे?
याची किंमत आहे 300 रुपीजला सेट आहे हा.
हा,
याच्यामध्ये साईजेस येतात तुम्हाला 350 ml, 500 ml, 750 ml.
अच्छा,
हे 500 ml ची साईज आहे. तुम्ही ज्या साईज घेणार त्याच्या हिशोबाने रेट येते.
हा हा, त्या हिशोबाने रेट येणार.
हा, त्या हिशोबाने याचा रेट लागतो.
आणि हा आहे तो?
हा 3 पीसचा सेट येतो असा.
अच्छा, 3 पीसचा येणार.
हा असा 3 पीसचा सेट येणार.
हा,
साईज म्हणजे लहान, त्याच्याहून मोठी आणि लहान, मीडियम आणि मोठी.
अच्छा अच्छा, असे येणार म्हणजे मोठे असे 3 येणार.
हे असा 3 पीसचा सेट येतो. हा 500 रुपीज पर्यंत सेट पडतो.
हा,
हा, हे 500 पर्यंत सेट पडतो.
500 रुपीज पर्यंत.
याच्यामध्ये मग आपल्याकडे छोटी मिनी बॉटल वगैरे पण आहे स्टीलमध्ये.
अच्छा, मगाशी दाखवली तशी तुम्ही.
हे बघा, हा, हे बघा, हे छोटी मिनी बॉटल आहे.
हा,
याला पण बॉक्स पॅकिंग येणार. 100-120 रुपये पर्यंतची रेंज आहे ही.
मस्त.
आपल्याकडे बरेच वस्तू तुम्हाला मिळणार हळदी कुंकूसाठी पाहिजे तर.
हा, तुम्ही इथे बऱ्याच वस्तू लावल्यात सर्व.
हा, सगळे लावले.
पुढे बघते तर मी स्टीलचे टोप आहेत, परत अल्युमिनियम आहे, ताट आहेत, ग्लास, वाट्या, पोळपाट लाटणं पण आहे तुमच्याकडे, सगळं आहे.
हा, टोप आहे, ताट आहे, ॲल्युमिनियम मध्ये कढाई वगैरे आहे, भरपूर रेंज आहे, खूप हा, रेंज म्हणजे नॉनस्टिक मध्ये किंवा अप्लायन्सेस मध्ये तुम्हाला रेंज सगळी वस्तू मिळून जाईल, पाहिजे ते मिळून जाईल सगळं.
हा, सर्व मिळून जाईल. अच्छा, आणि इथे तर आपण पाहिले बरेच आहे.
हे स्पेशली हळदी कुंकूसाठी आपण इकडे लावलेलं आहे डिस्प्ले मध्ये इकडे आणि ते बाहेर तिकडे लावलेलं आहे.
हा, आता आपण जे व्हिडिओ मध्ये बघितले ते सर्व हळदी कुंकवासाठी.
हा बरोबर, हा ते सगळे हळदी कुंकूसाठी स्पेशल लावलेलं आहे.
अच्छा.
तुम्हाला पाहिजे असतील काय तर तुम्ही व्हिजिट करा स्टोअरला.
हा. हा.
तुम्हाला जे काय असेल तुमच्या बजेटमध्ये आम्ही रिझनेबल बसवून काही ना काही वस्तू तरी तुम्हाला सेट करून देऊ आम्ही.
देऊ. आणि असं पण हे शॉप जवळ आहे. आपण दादर वेस्टला कबूतरखानाच्या अगदी अपोजिट 2 मिनिटाच्या वॉकिंग अंतरावर.
हा, दादर स्टेशनला उतरले की 2 मिनिटं वॉकिंग आहे. बरोबर, एकदम 2 मिनिटाची वॉकिंग आहे फक्त, जास्त काय पण नाही.
तर इथे कसं यायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं. त्याचबरोबर ह्या जो शॉपचा टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आपण इथे बघितली बरीच भांडी त्यांनी खास हळदी कुंकवासाठी इथे आहेत, तर तुम्ही इथे येऊन आहे ना व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.